नमस्कार, मी कल्पना. चला नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला फायनली माझं घर पूर्ण झालेलं आहे आणि आज माझ्या घराची वास्तुशांती, घरभरणी, सत्यनारायणाची पूजा ठेवलेली आहे. अगदी छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत पण मी शेअर करणार आहे. व्हिडिओला कुठे स्किप करू नका, कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. चला सकाळी आपल्या पूजेला सुरुवात झालेली आहे. बघू शकता मिस्टर आणि मी पूजेसाठी बसलेली आहे. आता बाजूला पण हे आपले घरचेच पाहुणे बसलेले आहे किंवा माझी घरची फॅमिली आहे. आता इथे बघा आठ ते एक वाजेपर्यंत आपली पूजा इथे संपूर्ण झालेली होती आणि या पद्धतीने पूजेची मांडणी केली ती. ही आता बघा तिथून पुढे आपल्याला काय करायचं आहे, जिथे जिथे आपल्या जितक्या रूम असतील त्या भिंतीवरती आपल्याला हळदी कुंकवाचे असे हे पद्धतीने हात उमटवायचे असतात. बघू शकता इथे मिस्टरांनी कुंकवाचे हात उमटवले आणि मी हळदीचे. बरेच दिवस झाले व्हिडिओला काही वेळच भेटला नाही. भरपूर असे कामं असतात गावाला आल्यानंतर आणि शेतकरी असल्यामुळे खूपच कामं असतात. इथून पुढे तुम्हाला व्हिडिओ पण गावचे येत राहतील. चला त्याच्यानंतर इथे मुलांनी थोडं थोडं शूट केलेलं होतं. आता वेळ भेटला तर तुमच्यासोबत म्हटलं शेअर करूया. अगदी मी शेतामध्येच घर बांधलेलं आहे. गावचं वातावरण पण खूप छान असतं आणि आमचं नाशिकचं वातावरण खूप छान आणि थंडगार पण आहे. मोकळी हवा, एकदम फ्रेश वाटतं. आता तुम्हाला संपूर्ण माझ्या घराचा व्हिडिओ पण पुढे बघायला भेटेल. व्हिडिओला तुम्ही असंच कंटिन्यू बघत चला. आता इथे बघा आपल्या खालचा पोर्च आहे, त्याच्यावरचा इथला हा भाग आहे आणि बाजूचा परिसर थोडासा इथे तुम्हाला दाखवते, बघू शकता.
आता त्याच्यानंतर इथे बघा आपण हॉलचा हा मुख्य दरवाजा आहे आपला, तिथे आलेली आहे ह्या पद्धतीने. आता इथून तुम्हाला हॉल हॉल पण दाखवते. हे बघा, चला आता इथून आपला हा हॉल आहे आणि इथे बघा आपली पूजा झालेली आहे. अगदी छोटं छोटं मी इथे दाखवते. चला किचनमध्ये आल्यानंतर इथे बघा मी गावाला मातीची चूल विकत घेतलेली होती, नवीनच आहे ती. आणि सर्वात पहिले म्हणजे आपल्याला पूजा करायची असते घराची, त्यावेळेस आपल्याला मातीची चूल लागते. आता त्या चुलीवरती मी सर्वात पहिले दूध आपल्याला गरम करायला ठेवायला लागतं, बघू शकता. चला आता इथे त्याच्यानंतर आमच्या ह्या घरच्याच माझ्या पुतण्या आणि सुना आहे. आता इथून आपली आता हे कलश डोक्यावरती घेऊन आपल्याला संपूर्ण घराला एक फेरी मारायची आहे. बघू शकता ही माझी घरचीच फॅमिली आहे, बाहेरची कोणीच नाही आहे. चला आता इथून आपल्याला संपूर्ण फेरी मारायची आहे, त्याच्यानंतर पुढे तुम्हाला दाखवते. आता इथे बघा घराला पूर्ण एक चक्कर मारल्यानंतर घराच्याच बाजूला आपलं इथे जेवणाची पण तयारी चालू आहे, म्हणजे स्वयंपाक बनवता येते आणि ही सकाळचीच वेळ आहे. चला बघू शकता ह्या पद्धतीने आपलं इथं जेवण तयार होत आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला इथून घरामध्ये जायचंय कलश डोक्यावर घेऊनच, कारण का इथं आपल्याला गृहप्रवेश करायचा आहे. आता इथे गृहप्रवेश करताना गुरुजींनी आम्हाला नाव घ्यायला सांगितलेलं होतं. मिस्टरांना नाव येत नव्हतं, गुरुजींनीच सांगितलं तर असं नाव घ्या म्हणून, आणि मी घेतलेलं होतं नाव. चला त्याच्यानंतर पुढे हे बघा इथे नाव घेतलेलं आहे.
आता आपल्याला इथे घरामध्ये गृहप्रवेश करायचा आहे. आता घरामध्ये आल्यानंतर आपल्याला हा कलश डोक्यावरतीच घेऊन संपूर्ण घरामध्ये फिरायचं आहे. चला, गृहप्रवेश झालेला आहे आमचा. चला आता आपण किचनमध्ये जाऊ. हे बघा, किचनमधून आल्यानंतर आपल्याला आता वरच्या रूममध्ये जायचं आहे जिन्याने. चला आता इथे आल्यानंतर आपल्याला प्रत्येक रूममध्ये जायचं आहे. आता हे बघा, आपल्याला आता इथून ह्या रूममध्ये आल्यानंतर आता ह्या रूमला एक बाल्कनी काढलेली आहे, म्हणजे गॅलरी. हे बघा, इथे अगदी रोडच्याच बाजूने आहे, रस्त्याच्याच बाजूने इथे बघू शकता. पुढे तुम्हाला संपूर्ण घराची मी सविस्तर माहिती देईल आणि दाखवेल पण. आता त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्या रूममध्ये जायचं आहे. खूप छान अशी पूजा झाली, सुंदर असं वातावरण पण होतं, बघू शकता. चला आता ह्या रूममध्ये आल्यानंतर माझ्याकडे कॅट पण आहे. त्या कॅट इथे बघा या पिंजऱ्यामध्ये ठेवलेले होते त्यांना, कारण का पुष्कळ पाहुणे वगैरे आले ते, त्याच्यामुळे ते थोडेसे घाबरले ते. इकडे बघा ह्या पद्धतीने ते तिथे बसलेले आहे आणि भरपूर अशा कॅटच्या व्हिडिओ पण टाकलेले आहे. गावाला मी त्यांना पण घेऊन आलेली आहे गाडीमध्ये. आता इथे बघा आपण वरती आलेलो आहोत. इथे आपला हा पोरच्या वरचा भाग आहे, बघू शकता. चला आता इथे काही फोटो वगैरे घेतलेले होते आम्ही. चला आता इथून वरती आल्यानंतर आपल्याला टेरेसवरती जायचंय, म्हणजे गच्चीवरती जायचंय. आता गच्चीवरती आल्यानंतर इथे पण आपल्याला संपूर्ण गोलाकार असा एक राऊंड मारायचा आणि बाजूचा परिसर तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं वातावरण होतं, खूप प्रसन्न वाटत होतं आणि खूप छान अशी माझ्या घराची वास्तुशांतीची पूजा झालेली आहे. चला बघू शकता, बाजूला हिरवगार दिसत होतं आणि खूप छान अशी खेळती हवा आहे.
आता इथे बघा, हे बघा इथे काही फोटो वगैरे घेतले आम्ही छान असे, ते पण मी तुमच्यासोबत पुढे शेअर करेल. आता संपूर्ण पूजा आपली झालेली आहे. चला आता आपल्याला इथे हे कलश खाली उतरून ठेवायचे आहे आणि इथे आपल्याला आता प्रसाद घ्यायला सुरुवात करायची. बघू शकता खूप छान अशी पूजेची मांडणी केलेली होती. घरचीच फॅमिली आहे, बघू शकता पुतणे आहे, सुना आहे, बसलेले आहे, सर्वांची कामं वगैरे झालेले आहे, बघू शकता. आता प्रसाद घ्यायचा सर्वांनी. सर्वात पहिले आम्हाला प्रसाद दिलेला दोघांना. चला त्याच्यानंतर इथे बघा मिस्टरांचे शाळेतले शिक्षक काही मॅडम पण आलेल्या होत्या, त्यांनी पण माझी ओटी भरली. हे आपण मॅडम आहे आणि हे सर आहे माझ्या मिस्टरांच्या शाळेतले, बघू शकता. आणि ह्या दुसऱ्या पण मॅडम आहे त्यांच्या बाजूला आहे, ते पण सरच आहे. असे भरपूर असे पाहुणे आले, पण मी जास्त काही त्यांना व्हिडिओमधून घेतलं नाही. चला त्याच्यानंतर जेवणाची तयारी सुरू झालेली आहे. बघू शकता पाहुणे मंडळी जेवायला बसलेले आहे. असा छोटासा माझ्या घरभरणीचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. बघू शकता व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.